तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
केंद्र सरकारच्या कथित शेतकरी व कामगार विरोधी धोरणांचा निषेध करण्यासाठी आज 12 फेब्रुवारी रोजी देशव्यापी औद्योगिक संप आणि ग्रामीण भारत बंदची हाक देण्यात आली. या आंदोलनाचा भाग म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे संयुक्त किसान मोर्चा आणि विविध कामगार संघटनांच्या वतीनं उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी आंदोलकांनी आक्रमक पवित्रा घेत विदेशी कापूस, सोयाबीन आणि मका पिकाची होळी करून सरकारचा निषेध नोंदवला असून कामगार कायद्याची प्रत जाळून निषेध व्यक्त केला आहे. MCN news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.
थोडं मोकळे मोकळे उभे राहा, मोकळे मोकळे.
आज कशासाठी तुम्ही आंदोलन केलं, काय आंदोलन केलं, काय सांग, काय मागणी?
आज सबंध देशामध्ये 14 केंद्रीय कामगार संघटना तसेच 500हून अधिक शेतकरी संघटना या आपल्या न्याय हक्काच्या मागण्यांकरिता आज देशभर आंदोलन करत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून खामगाव येथे उपविभागीय अधिकारी कार्यालयावर आमचे आंदोलन आहे. केंद्र सरकारने 29 जे काही कामगार कायदे होते ते कामगारांनी स्वतःचं रक्त सांडून, घाम सांडून मिळवलेले कायदे एका रात्रीत बदलण्याचा प्रयत्न केला व हे तोडून 4 कामगार संहिता आणल्या आणि या कामगार संहितांद्वारे कामगारांना जे संरक्षण मिळत होतं, जे कवच होतं कामगारांवरचं, ते कामगार कवच ते उखडून फेकण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर डोनाल्ड ट्रम्प यांचा काय दबाव नरेंद्र मोदी साहेबांवर आहे आम्हाला माहीत नाही, परंतु त्यांनी अमेरिकेसोबत करार केलेला आहे. दुसरीकडे हमीभावाचं नुसतंच नाटक सुरू आहे देशामध्ये, परंतु शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा हमीभाव मिळत नाही आणि अमेरिकेने 50% टॅरिफ लावला आणि या कराराद्वारे तो 18.5% आला असं आम्हाला सांगण्यात येतं, परंतु यापूर्वी अमेरिका ही फक्त 2.5% टॅरिफ आमच्यावर लावायची आणि याद्वारे या शेतकऱ्यांवर किंवा जो काही माल देशामध्ये येणार आहे त्या माल त्यांना 0% टॅरिफ आणि आमचा माल जो अमेरिकेत जाईल त्याच्यावर 18% टॅरिफ, हे आम्हाला उल्लू बनवण्याचं काम हे करतात आहे. आणि विदर्भ जो विद्वांचा प्रदेश म्हणून ओळखला जातो, या विदर्भातला शेतकरी आणखी हातागाईस येईल आणि शेतकऱ्यांना कोणी वाचवू शकणार नाही. या सर्व बदलांसाठी तसेच वीज कामगार कायद्यामध्ये त्यांनी बदल केला, स्मार्ट मीटर लावून जो काही सर्वसामान्य ग्राहक आहे त्याच्यावर देखील ते अन्याय करणार आहेत, भरमसाठ वीज बिल वाढवणार आहेत. आणि जे काही योजना कर्मचारी आहे, असंघटित कर्मचारी आहे, त्यांना देखील कुठल्याही प्रकारे परमनंट न करण्याचा त्यांचा एक डाव आहे. ज्या काही फॅक्टरीज होत्या 100 पेक्षा अधिक 100 कामगार असतील तर सरकारच्या सगळ्या नियमांचं पालन करूनच मग फॅक्टरी बंद करता येणार होती, परंतु आता नवीन कायद्यामध्ये ती त्यांनी 300 वर नेली आहे. म्हणजेच हे सगळे जे दंडांगे लोक आहे, व्यापारी लोक आहे, यांच्या बाजूचं हे सरकार काम करत आहे आणि एकूणच सर्वसामान्य जनता, विद्यार्थी, शेतकरी, महिला, मजदूर हे सगळे इथे जगणं त्यांचं मुश्किल होणार आहे. त्याविरुद्ध आम्ही इथे काम करत आहे.
आहे आणि आपल्या देशातून जो माल विदेशात जाणार आहे त्याला 18% टॅरिफ लावलेला आहे. हे स्वतंत्र भारताच्या इतिहासात अद्यापपर्यंत कधी घडलेलं नाही. मला असं म्हणायचं आहे, हा देश भाजपा प्रणित नरेंद्र मोदी सरकार हे दिल्लीतून चालवतो की हा देश वॉशिंग्टनमधून डोनाल्ड ट्रम्प चालवतो, हा प्रश्न या देशाच्या सरकारला विचारावा असं या ठिकाणी वाटते. म्हणून आम्ही आमचा संताप तीव्र झालेला आहे. हा अमेरिकेतून आलेला कापूस, सोयाबीन, आपला म्हणजे डाळी धान्य आणि मक्का याचा आम्ही आता या ठिकाणी विदेशी मालाची होळी केलेली आहे, आपण पाहिलेलं आहे. जर सरकार आमचे जे 4 कामगार कायदे आहेत, जे 29 कायदे त्याच्यामध्ये आणलेले आहेत त्यांनी प्रतिगामी कायदे, आणि आमच्या ज्या योजना कर्मचारी, आमच्या ज्या भगिनी आहेत, अंगणवाडी, आशा वर्कर, शालेय पोषण आहार यांची जी काही मागणी आहे त्यांना वेतन पाहिजे, GPF, gratuity, हक रजा, बोनस हे त्यांना मिळालं पाहिजे. या ज्वलंत प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही जे मागतो ते आम्हाला देत नाही, जे आम्ही मागत नाही ते आमच्यावर थोपवण्याचं हे सरकार काम करते. म्हणजे कामगार कायदे कोणी मागितले नाहीत, आम्ही त्या ठिकाणी शेती विदेशी माल कोणी मागितलेला नाही, पण आम्ही जे मागतो ते आम्हाला देत नाही. अशा प्रकारचं एक देवाभाऊचं सरकार, एक नरेंद्र आणि अमित शहाचं सरकार या ठिकाणी आलेलं आहे आणि त्या सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे. कारण नरेंद्र हा सरेंडर झालेला आहे, म्हणून या सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. अरे अहो!